मंत्री गिरीश महाजनांकडून झाडं नव्याने लावण्यासाठी जागेची पाहणी करण्यासाठी दाखल झालेले आहेत. नाशिकच्या पेलिकन पार्कसह कानेटकर उद्यानाची त्यांनी पाहणी केली.
पण या आठ दहा वर्षामध्ये झाडं उगवलेली छोटी, ती आम्ही खालून काढू सरसकट मुळापासून आणि रिप्लांट करू. मी तिथे सुद्धा राजमुठीला मी काही लोकांना भेटलो, तिथले आमदारही माझ्यासोबत होते, त्यांची माझी ओळख निघाली, माझ्या एका मित्रांनी त्यांना पाठवलं. मग त्यांनी सांगितलं की मला आम्हाला अशी टीम द्या की जे खालून झाडं काढतील आणि त्याचा सक्सेस रेट सत्तर ऐंशी टक्के राहील, म्हणजे हजार झाडं काढली तर सातशे झाडे जगलीच पाहिजे, असा सक्सेस रेट त्यांनी आम्हाला भेटले येऊन. ते म्हणे आम्ही तुमच्याकडे येऊ, आम्ही तुम्हाला करून देऊ, त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत आपल्याला ही झाडं पुन्हा त्या ठिकाणी लावायची आहेत.
भाऊ, याच्यामध्ये तपोवनात नेमकं काय करणार अशा स्वरूपाचा सवाल पर्यावरणप्रेमींनी उपस्थित केला. त्याबाबत.
नाही, गेले अनेक वर्ष जे चाललंय तसंच त्या ठिकाणी होईल. आता तुम्ही म्हणाल तपोवनामध्ये साधूंना थांबवू नका, तर मग कुंभमेळ्यामध्ये मोठं अनिष्ट आहे त्या ठिकाणी येईल, म्हणजे कोणी तयार होणार नाहीत, कारण ते साधू म्हणतं अनेक वर्षापासून त्याचं एक वेगळं महात्म्य आहे, ते तपोवन आहे आणि तिथे साधुग्रामच आहे, अनेक वर्षापासून साधू तिथेच राहतात. आता अनेक जणांनी सुचवलं की त्यांना बाहेर कुठेतरी राहायला सांगा, बाहेर कुठेतरी त्यांची व्यवस्था करा. मला वाटतं हे म्हणणं काही योग्य होणार नाही. कुंभमेळा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. आज देशामध्ये ज्या ठिकाणी तीन ठिकाणी कुंभ त्यातला आपल्याकडे एक होतो, आणि त्यामुळे या कुंभमेळ्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्व देशाचं नाही तर जगाचं लक्ष इकडे लागलेलं आहे. पण हे होत असताना कुणालाही दुखवायचं आम्हाला नाही, नाशिककरांना तर अजिबात नाही, वृक्षप्रेमींना अजिबात नाही. आणि म्हणून.